हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, शंभूस क्रिएशन या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हा बघा, हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे ज्याची आपण कटिंग केली होती, तो आता स्टिच केला आहे मी, म्हणजे तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने आपण स्टिच केला आहे. याची स्टिचिंग बघणार आहोत याच्या पुढच्या म्हणजे त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. त्याचा पफ देखील बघा किती छान आला आहे. आता याची स्टिचिंग बघू, चला तर स्टिचिंग बघूया आता. हे बघा, मी हे पॅटर्न घेतले अस्तरवर ब्लाऊज पीसवर कट करून घेतले. आता आपण याची स्टिच करणार आहोत. त्यासाठी प्रिन्सेस कटचा भाग घेते अगोदर. हे बघा, याची कटिंग याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे, बॅकची आणि फ्रंटची कशी कटिंग करायची. तर बघा, हे बघा, हा प्रिन्सेस कटचा भाग घेतला आहे. त्यानंतर असे समोरासमोर ठेवून घ्यायचे आपल्याला, त्यावर ब्लाऊज पीस ठेवायचे आहे, सरळ ठेवायचे, सरळ बाजू वरती आली पाहिजे. हे बघा, दोन्ही समोरासमोर ठेवून घेते. त्यानंतर आपण एक स्टिच करायला घेऊ. हे बघा, असं पॅक करून घ्यायचे, ते अस्तर ब्लाऊज पीसला जॉईन करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने मी प्रिन्सेस कटला अस्तर पूर्ण पॅक करून घेतले. त्यानंतर फ्रंटचा म्हणजे गळ्याचा भाग बघू आता पुढचा. त्यानंतर हे बघा, हा देखील असा समोरासमोर ठेवायचा आहे. बघा, गळा समोरासमोरच आले पाहिजे दोघं पण. त्यानंतर आता पुन्हा एकदा सरळ कापड ठेवायचं आहे ब्लाऊज पीसचं अशा पद्धतीने. त्यानंतर इकडनं देखील सरळ ठेवायचं आहे. हे बघा, हे देखील आपण अस्तर ब्लाऊज पीसला चौबाजूनी टीप मारून जॉईन करून घेऊ. हे बघा, मी जॉईन करून घेतले टीप मारून अस्तरला, एक्स्ट्राचा देखील कट करून घेतले. आता आपण प्रिन्सेस कटचा तो भाग घेऊया आणि हे बघा, अशा पद्धतीने खालून आपल्याला जॉईंट करत आणायचे, वरतून नाही करायचे, खालून जॉईंट करायचे. बघा, अशा पद्धतीने मी ठेवून घेते आणि आता अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन स्टिच करते. हे बघा, अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित एकावर एक पार्ट ठेवून व्यवस्थित स्टिच करून घ्यायचे. व्यवस्थित ठेवून घ्यायचे, सावकाश टीप देऊन घ्यायची आपल्याला, कारण आपल्या प्रिन्सेस कटचा आकार बिघडला नाही पाहिजे. त्यासाठी हळूहळू व्यवस्थित सेट करत एकावर एक दोन्ही पार्ट ठेवून आपल्याला टीप देऊन घ्यायची. हे बघा, अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन मी टीप देऊन घेतली. पुन्हा एकदा डबल टीप द्यायची आपल्याला अशा पद्धतीने. पुन्हा एकदा डबल टीप देऊन घ्यायची.
ते बघा, आपला प्रिन्सेस कटचा जॉईन झालं आहे फ्रंटला प्रिन्सेस कट. त्यानंतर आपण खालून आता पट्टी लावणार आहे कमरपट्टी. तर त्यासाठी हे बघा, मी ही 1.5 ते 2 इंचाची पट्टी घेतली आहे. अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन टीप मारून घेते तिला. अशा पद्धतीने व्यवस्थित टीप मारून घ्यायची. त्यावर पुन्हा एक दाबटीप द्यायची. पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची. दाबटीप देताना आतमधलं जे मार्जिनचं कापड आहे ते आपल्या दाबटीप खाली आलं पाहिजे याची काळजी घ्यायची. त्यानंतर हे बघा, असं फोल्ड करून आतमध्ये मी अर्धा इंच असं फोल्ड करून त्यावर टीप देऊन घेते. हे बघा, अशा पद्धतीने. तुम्ही अगोदर अर्धा इंच फोल्ड करून टीप मारून घेतली तरी चालेल. मी टीप नाही मारली, मी डायरेक्टच फोल्ड करून त्यावर टीप देते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित टीप देऊन घ्यायची. एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आहे दोन्ही साईडचं. त्यानंतर आय हुकसाठी पट्टी घेते मी इथं. हे बघा, उलट ठेवलं आहे, आयची पट्टी लावतोय आपण. हे बघा, उलट बाजूकडून अशी पट्टी ठेवून घेतली, खालून अर्धा इंच फोल्ड करून घेते, त्यावर अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन अशी टीप देऊन घेते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित टीप देऊन घ्यायची. त्यानंतर असं फोल्ड करायचं आहे, पुन्हा तिकडनं अर्धा इंच असं फोल्ड करून जिथं आपण शिलाई दिली त्या शिलाईवर शिलाई अशी ठेवायची. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित शिलाई ठेवून आपल्याला टीप देऊन घ्यायची. टीप देऊन घेते मी त्यावर पुन्हा. एक्स्ट्राचं कट करून टाकायचे. अशा पद्धतीने आपला फ्रंट हे बघा तयार झाला आहे. किती पफ छान पडतोय बघू शकता तुम्ही. तर याच पद्धतीने मी दुसरा देखील तयार करून घेईल. तुम्हाला बॅक पार्ट दाखवते अगोदर. आता हे बघा, हा बॅक पार्ट घेतला आहे. त्यानंतर आपल्याला सरळवरती सरळ ठेवून घ्यायचं आहे त्याला खालून कमरपट्टीला आणि गळ्याला दाबटीप देण्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करून घ्यायचे. खालून कमरपट्टीला पण दाबटीप देणार आहोत. खालून अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन दाबटीप देऊन घ्यायची. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कमरपट्टी देखील लावू शकता, पण मी दाबटीपच देते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित दाबटीप देऊन घ्यायची. कमरपट्टीला मी दाबटीप देऊन घेतली. त्यानंतर आता गळ्याला दाबटीप देऊन घ्यायची आपल्याला. व्यवस्थित गळा सेट करून घ्यायचा आहे, त्यावर दाबटीप द्यायची. त्यासाठी मी अगोदर पिना लावून घेते गळ्याला, म्हणजे आपलं कापड सरकू नये त्यासाठी. हे बघा, अशा पिना लावून घेते आणि मग गळ्याला टीप देऊन घेते. हे बघा, अशा पद्धतीने. गळ्याला टीप देऊन घेऊ आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन. पूर्ण गळ्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन टीप देऊन घ्यायची आपल्याला. हे बघा, गळ्याला आपण दाबटीप देऊन घेतली. आता आतमधलं कापड कट करून टाकू. सर्व कापड कट करून घ्यायचे. त्यानंतर गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे, त्याने आपल्या गळ्याची फिनिशिंग छान येते, त्यासाठी गळ्याला कट्स देऊन घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण गळ्याला कट्स देऊन घेते. पिना काढून घेते, कारण आपल्याला ब्लाऊज म्हणजे अस्तर आतमध्ये जाईल आणि वरती सरळ बाजू वरती निघेल, त्यासाठी फोल्ड करायचे. हे बघा, असं फोल्ड केलं आहे मी. आता सर्व कापड बाहेर काढून घ्यायचे. त्यानंतर कमरपट्टीवर टीप देऊन घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून टीप देऊन घ्यायची कमरपट्टीला आपल्याला.
व्यवस्थित टीप देऊन घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने मी टीप देऊन घेते कमरपट्टीला. पूर्ण कमरला टीप देऊन घ्यायची आपल्याला, कापड व्यवस्थित करून. तर कमरपट्टीला टीप देऊन घेतली आपण. आता गळ्याला देखील त्याच पद्धतीने तशीच टीप देऊन घेणार आहोत. हे बघा, आता गळ्याला आपण दाब टीप देऊन घेणार आहोत. व्यवस्थित सेट करून दाब टीप देऊन घ्यायची पूर्ण गळ्याला. आपण गळ्याला कट्स दिले त्यामुळे व्यवस्थित अशी टीप देता येते. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला दाबटीप देऊन घ्यायची. त्या गळ्याला दाबटीप देऊन घेतली मी. हे बघा, अशा पद्धतीने आपण कमरपट्टीला आणि गळ्याला पूर्ण दाबटीप देऊन घेतली. आता पूर्ण याला अस्तर ब्लाऊज पीसला जॉईन करून घेऊ टीप देऊन. हे बघा, मी पूर्ण अस्तर ब्लाऊज पीसला जॉईन करून घेतले. त्यानंतर आता बॅकला टक्स द्यायचा आहे आपल्याला, शोल्डर असं फोल्ड करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने खालून आपल्याला कमरच्या साईडनी टक्स द्यायचा आहे. 3 ते 3.5 इंचाचा टक्स द्यायचा आहे आपल्याला, किंवा 4 इंचापर्यंत पण देऊ शकता तुम्ही, ब्लाऊजची उंची जशी असेल तशी. हे बघा, टक्स देऊन घेतला आहे मी आता कमरच्या साईडला. सेम त्याच पद्धतीने तुम्हाला शोल्डर फोल्ड करून दुसऱ्या साईडला देखील टक्स देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही टक्स व्यवस्थित चेक करून घ्यायचे, सारखेच द्यायचे, कमी जास्ती नाही द्यायचे. तर हे बघा, पुन्हा एकदा त्याच्या शिलाई द्यायची. अशा प्रकारे आपला बॅक पार्ट तयार झाला आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर बाही घेऊ आता आपण. हे बघा, इथं मी बाही घेतली.
मार्किंग करून घेते बाहीवर, कारण उलट सुलट भाग होऊ नये त्यासाठी ही मार्किंग केली. ही वरतीच आली पाहिजे आपली, सरळ भाग येतो असं समजायचं. त्यानंतर हे बघा अशी बाहीवर ठेवून घेतले, सरळ वरती सरळ मार्किंग केलेला तो भाग येतो आपण खाली बाहीच्या सरळ भागावर ठेवून घेतो. हे बघा अशा पद्धतीने जेव्हा मार्किंग केलेलं सरळ वरती सरळ ठेवून घेतले. आता त्यावर आपल्याला टीप देऊन द्यायची खालून अर्धा इंचा शिलाई मार्जिन घेऊन अशा प्रकारे व्यवस्थित टीप देऊन घ्यायची. पुन्हा त्यावर एक दाब टीप देऊन घ्यायची. अशा पद्धतीने व्यवस्थित दाब टीप देऊन घ्यायची. पुन्हा एक वरतून एक टीप देऊन घ्यायची बाहीला अशा पद्धतीने. आणि त्यानंतर अस्तर पूर्ण बाहीला जॉईन करून घ्यायचे. हे बघा आता मी टीप देऊन अस्तर जॉईन करून घेतले. आता फ्रंट पार्ट घेते. फ्रंट पार्टला आपल्याला पायपिंग करायची. ते बघा मी अशा तिरप्या पट्ट्या कापून घेतल्या. हे बघा अशा पद्धतीने जॉईन करून घेते, सरळवरती सरळ ठेवून तिरपी शिलाई देऊन घेते. एक्स्ट्राचं कट करून टाकायचे. एक साईडने त्याला अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचे, टीप देऊन फोल्ड करून टीप द्यायची त्यावर. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित टीप देऊन घ्यायची. आता आपण हा प्रिन्सेस कटच्या भागावर सरळवरती सरळ ठेवून अर्धा इंचाची गळ्याच्या साईडने टीप देऊन घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दाब टीप दिली तरी चालेल, पण मी पायपिंग करते. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित टीप देऊन घ्यायची.
असं फोल्ड करून त्यावर पुन्हा एकदा टीप देऊन घ्यायची, लॉक करून घ्यायचे. छोटे छोटे कट्स द्यायचे त्याला गळ्याला, म्हणजे आपले फिनिशिंग छान येईल आणि पायपिंग देखील व्यवस्थित येईल. हे बघा, आता पायपिंग करून घेऊ आपण अशा पद्धतीने. बघा, असं फोल्ड करून मध्ये तुम्हाला केवढी जाड बारीक पाहिजे तशा पद्धतीने आपल्याला पायपिंग करायची. ते बघा, व्यवस्थित ठेवून पायपिंग करून घ्यायची पूर्ण गळ्याला. अशा पद्धतीने मी पायपिंग करून घेते. पायपिंग करून घेतली. आता मी गळ्याला याच पद्धतीने सेम दुसऱ्या देखील पार्टला मी पायपिंग करून घेते. आता तुम्हाला फिटिंगचं दाखवण्यासाठी बॅक पार्ट घेते अगोदर. हे बघा, हा बॅक पार्ट घेतला आहे, सरळ ठेवला आहे. सरळवरती हा पार्ट ठेवायचा आहे. गळ्याची साईड बघा, आपल्याला दोन मधल्या गळ्याच्या साईडनीच ठेवायची आहे. बघा, अरे आर्महोलची साईड आर्महोलच्या साईडने ठेवायची, उलट सुलट होणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर हे बघा, अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन आपल्याला वरतून शोल्डर पॅक करायचे. हे बघा, अशा पद्धतीने पुन्हा एकदा त्याच्यावर टीप द्यायची आपल्याला. त्यानंतर bahi joined करायसाठी हे बघा, अगोदर हे दोन्ही पार्ट चेक करून घ्यायचे आपल्याला. कुठे कमी जास्ती होत असेल तर कट करून टाकायचे, दोन्ही सारखेच आहे. त्यानंतर आता बाही घेऊ आपण. बाहीचा खोलगट भाग आहे जो पुढच्या साईडने आला पाहिजे. हा बघा, हा आकार. तर बाहीचा सेंटर काढून घेऊ, व्यवस्थित सेंटर काढून घ्यायचा आहे बाहीचा. सेंटर शोल्डरची जी लाईन दिसते तुम्हाला त्यावर ठेवायचा आहे. हे बघा, खोलगट भाग आपला पुढच्या साईडने आला आहे. आता हे बघा, यावर अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन आपल्याला टीप देऊन घ्यायची. अशा पद्धतीने व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने मी bahi joined करून घेते.
त्यानंतर पुन्हा त्याच्यावर एक डबल टीप द्यायची आपल्याला. ब्लाऊजच्या प्रत्येक पार्टवर डबल टीप द्यायची. मी पुन्हा पुन्हा आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते का प्रत्येक पार्टवर आपल्याला डबल टीप द्यायची. हे बघा, आता इकडनं देखील आपण त्याच पद्धतीने व्यवस्थित bahi joined करून घेऊ. शोल्डरच्या लाईनपासून bahi joined केली ना म्हणजे आपली बाही व्यवस्थित जॉईंट होते आणि कमी जास्त देखील होत नाही. त्यासाठी शोल्डरच्या लाईन वरच ठेवून आपल्याला bahi joined करायची असते. त्यानंतर हे बघा, इथे देखील असं व्यवस्थित, हे बघा मी इथं अशी शिलाई येते दोन्ही बाजूनी, अर्धा इंच दोन्ही बाजूनी असे फोल्ड करून घेतली आणि त्यावर शिलाई टीप मारून घेते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित टीप मारून घ्यायची. बाही देखील आपली तुम्ही चेक करून, आपली बाही देखील कमी जास्त होत नाही, कोणताच पार्ट कमी जास्त होत नाही का, कारण आपण मापेच एवढे परफेक्ट घेतलेले असतात, त्यामुळे कोणताच भाग कमी जास्त होत नाही. हे बघा, आता डबल टिप देऊन घेते पुन्हा एकदा बाहीवर. आता बाही आपण ब्लाऊजला जॉईन करून घेतली. आता यावर आपण फिटिंगची मापे टाकणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने बघा प्रिन्सेस कटचा आकार. हे बघा, आता असे व्यवस्थित चेक करून बघा, दोन्ही पार्ट एकदम ॲक्युरेट जसे तसे आपले व्यवस्थित जॉईन झाले, कुठेच कमी जास्ती नाही. आता आपण इथं शिलाई मार्जिन घेणार आहोत. 2 इंच शिलाई मार्जिन घेतली तर 2-2 इंचावर इथून मार्किंग करायची आहे. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित टेप ठेवून घेते मी 2 इंच मार्जिन घेऊन. हे बघा, 2-2 इंच अशी मार्जिन घेऊन शिलाई मार्जिन जेवढी तुम्ही 1.5 इंच गेलं असेल तर 1.5 इंचावर मार्क करा. मी 2 इंच गेली होती, 2 इंचावर मार्क करते. बघा, अशा पद्धतीने पूर्ण पार्टवर 2-2 इंच अशी मार्किंग करून घेते. बाहीला देखील सेम त्याच पद्धतीने व्यवस्थित एकावर एक पार्ट ठेवून घ्यायचे आणि 2-2 इंचावर मार्किंग करून घ्यायची. अशा पद्धतीने आपली फिटिंगची लाईन देखील एकदम सरळ येते, कुठेही तिरपी वगैरे होत नाही आणि फिटिंगला देखील ब्लाऊज व्यवस्थित बसते. हे बघा, इथून दंडघेर चेक करा, राईट येते 7 इंच दंडघेर आहे तर 7 इंचावरच आली आपली फिटिंगची मार्किंग. तर हे बघा, आता मी इथं जे मार्किंग केलं आहे त्यावर टीप देऊन घेते. व्यवस्थित लॉक करून आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी त्यावर टीप देऊन घेते.
व्यवस्थित सेट करून टीप देऊन घ्यायची आपल्याला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे काही डाऊट असतील तर कमेंटद्वारे कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. हे बघा, आपली फिटिंगची शिलाई एकदम सरळ आली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी दुसऱ्या देखील भाग त्याच पद्धतीने तयार करून घेते. धन्यवाद.